समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
भारती विद्यापीठ प्रशाला पलूस येथे गुरुवार दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी ध्वजारोहण व वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष व जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेंद्र अप्पा लाड यांच्या हस्ते प्रशालेमध्ये वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमाचे ध्वजारोहण मुख्याध्यापक SY Jamdade sir यांच्या हस्ते करण्यात आले. रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष व सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेंद्र अप्पा लाड यांनी भारतीय स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व सांगितले व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी विद्यार्थ्यांनी मनोगते व देशभक्तीपर गीते सादर केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन SJ Kamble sir यांनी केले. या प्रसंगी प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.